श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या निरपराध, निरागस, निराधार भक्ताला छळण्याची शिक्षा काय आहे? ज्याचं तुमच्याशी काहीच वैर नाही, जो तुम्हाला ओळखत नाही, तुमचा ठाव ठिकाणा त्याला माहीत नाही, तुमच्या कामात तो आडकाठी घालत नाही, तरी पण तुम्ही छळतात, त्याचं वाईट चिंता सतत, याची शिक्षा काय आहे? एखाद्या जाणकाराला विचारा, ज्याला श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा अनुग्रह प्राप्त असतो, ज्याला श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा अनुग्रह प्राप्त असतो त्याला आसमंतातल्या दुष्टशक्ती त्रास देतात का? आपण बघतो गाणगापूरला काय होतं. एकदा ते संगमावरती आरतीचा चौघडा सुरू झाला किंवा खालती पण ते भूत कशी किंचाळतात. त्यांच्यामध्ये दानवी शक्ती असते, त्यांच्यामध्ये वाईट शक्ती असते. ती शक्ती त्यांच्याकडून नरसिंह सरस्वतींना शिव्या देते. आपण ऐकतो की ती झपाटलेली माणसं कशी शिव्या देतात सद्गुरूंना. हे गळ्यात जानवं आहे, रुद्राक्ष माळ आहे, नरसिंह सरस्वती माझा आराध्य दैवत आहे, इष्ट दैवत आहे. स्वप्नात पण मी त्यांच्याविषयी कधी वाईट चिंतू शकत नाही, कारण मी विस्तार चित्त आहे. मी विस्तार चित्त म्हणजे काय, ही संकल्पना काय आहे याचा मी अभ्यास केला. गुरुचरित्रामध्ये म्हटलं आहे, विस्तार चित्त झाल्यावरती माझ्या दर्शनाला या गाणगापूरला, असं म्हटलं आहे. जात पात धर्म याचा भेद सोडून द्यायचा. जोपर्यंत आपण जातीसाठी लढणार, जातीसाठी खपणार, जातीसाठी काम करणार, तोपर्यंत आपण विस्तार चित्त होऊच शकत नाही. काळ्या दगडावरची रेघ आहे ही. आणि जो माणूस विस्तार चित्त नाही तो रस्त्यावरती असाच ओरडणार, किंचाळणार, भुंकणार, वाटेल ते करणार, दुसऱ्याचं वाईट चिंतणार. ज्याला श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा अनुग्रह प्राप्त आहे अशा साध्या सरळ माणसाच्या वाटेला हमखास जाणार तो, आणि त्याची फळं पण तो भोगणार. भोगतायत, माझ्या डोळ्यासमोर भोगतायत.